नमस्कार मित्रांनो, शाळा स्तरावरील सध्याच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे SQAAF, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला पोर्टलवर जी माहिती भरायची आहे ती माहिती अगोदर आपल्याला समजून घेणं आवश्यक असणार आहे. SQAAF नेमका काय आहे? तर बघा, अगोदर आपण हे सर्व माहिती समजून घेणार आहोत. यामध्ये एकूण क्षेत्र किती असणार आहे, क्षेत्रनिहाय एकूण मानके किती असणार आहे आणि एकूण स्तर व स्तरनिहाय गुण किती असणार आहे, तसेच कोणत्या शाळेंना कोणती मानके लागू असणार आहे आणि इतर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि लगेचच मित्रांनो आपण पुढचा व्हिडिओ सुद्धा बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा SQAAF अगोदर समजून घेऊ सविस्तर माहिती. एकूण क्षेत्र किती असणार, क्षेत्रनिहाय एकूण मानके किती असणार, एकूण स्तर व स्तरनिहाय गुण, शाळानिहाय लागू असलेली मानके कोणती असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, SQAAF अंतर्गत आपल्याला जे शाळा स्तरावर मूल्यमापन करायचं आहे त्यासाठी आपल्याला एकूण जे क्षेत्र आहे या अंतर्गत ते असणार आहे 6 क्षेत्र. तर पहिलं जे क्षेत्र आहे यामध्ये ते असणार आहे अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. आणि मित्रांनो, यासाठी जे मानके असणार आहे एकूण 44 मानके असणार आहे. क्षेत्र जे दुसरं आहे ते असणार आहे पायाभूत सुविधा आणि यासाठी एकूण 30 मानके असणार आहे. तर मानके एकूण 45 ते 74 पर्यंत म्हणजे 30 मानके असणार आहे. त्यानंतर तिसरं जे क्षेत्र आहे मित्रांनो यासाठी ते असणार आहे मानवी संसाधने आणि शालेय नेतृत्व आणि यासाठी एकूण 12 मानके असणार आहे. चौथं जे क्षेत्र आहे मित्रांनो ते असणार आहे समावेशित पद्धती आणि लिंग समभाव आणि यासाठी एकूण 14 मानके असणार आहे. क्षेत्र जे पाचवं आहे व्यवस्थापन, संनियंत्रण आणि प्रशासन यासाठी एकूण 17 मानके असणार आहे. आणि क्षेत्र सहावं जे आहे शेवटचं ते असणार आहे लाभार्थ्यांचे समाधान आणि यासाठी एकूण 11 मानके असणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपणाला एकूण 6 क्षेत्रावर काम करायचं आहे आणि त्यामध्ये एकूण जे मानके असणार आहे ते 128 मानके असणार आहे आणि त्या प्रत्येक मानकाची माहिती आपल्याला भरायची आहे. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक शाळेला काही मानके जे आहे ते लागू नसणार नाही, तर ते कोणती असणार आहे ते सुद्धा माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर बघा, इथे एक माझ्याकडे PDF आहे, त्याची मी प्रिंट काढलेली आहे आणि यामध्ये सर्व डिटेल माहिती असणार आहे. तर बघा, शाळेचा जो प्रकार आहे त्यानंतर त्यामध्ये लागू नसणारे जे मानक क्रमांक आहे ते सुद्धा इथे दिलेली आहे आणि लागू नसणारे दिलेले आहे, लागू असणारे आणि लागू नसणारे. त्यानंतर लागू असणारे एकूण मानके असणार आहे आणि टोटल असणार आहे म्हणजे एकूण मानकांची. तर आपण सविस्तरपणे जाणून घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येणार आहे आपल्या शाळेला नेमकी कोणती मानके लागू असणार आहे किंवा नसणार आहे. तर बघा, शाळेचा प्रकार असणार आहे पहिल्या रकान्यामध्ये प्राथमिक शाळा, इयत्ता 1 ते 4 किंवा 1 ते 5, वसतिगृह नसल्यास, हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. काही शाळामध्ये वसतिगृह असते त्याच्यासाठी वेगळी असणार आहे. तर प्राथमिक शाळा 1 ते 5 साठी वसतिगृह नसलेल्या शाळेसाठी एक लागू नसणारे एकूण जे मानके असणार आहे ते 15 असणार आहे आणि त्याचे क्रमांक मित्रांनो इथे दिलेले आहे. जे लागू नसणारे मानक जे आहे, जसं 4, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 26, 63, 64, 65, 66, 73 आणि 74 असे एकूण 15 मानके जे आहे ते प्राथमिक शाळा 1 ते 5 वसतिगृह नसलेल्या शाळांना लागू नसणार आहे. आणि जर मित्रांनो हे 15 मानके जर काढले तर 113 मानकाची माहिती आपल्याला भरायची आहे आणि टोटल मानके ते 128 आहेतच. तर मित्रांनो, प्राथमिक शाळा 1 ते 5च्या ज्या आहे वसतिगृह नसलेल्या त्यांच्यासाठी 113 मानकाची माहिती आपल्याला भरायची आहे. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे शाळेचा, प्राथमिक शाळा 1 ते 5ची वसतिगृह असलेल्या, तर यामध्ये मित्रांनो एकूण 11 मानकं लागू असणार आहे आणि ते क्रमांक कोणते असणार आहे? 4, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 26, 73 आणि 74 या क्रमांकाचे जे मानक आहे ते इथे लागू नसणार आहे. तर 117 मानकाची माहिती या अंतर्गत भरायची आहे, ज्या शाळा प्राथमिक शाळा आहे 1 ते 5च्या आणि वसतिगृह जर असेल तर. त्यानंतर प्राथमिक शाळा 1 ते 7ची किंवा 1 ते 8ची वसतिगृह नसल्यास यांच्यासाठी एकूण 14 मानके लागू नसणार आहे. ते असणार आहे चौथं 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 63, 64, 65, 66, 73 आणि 74 असे एकूण 14 मानके लागू नसणार आहे प्राथमिक शाळा 1 ते 7 किंवा 8साठी वसतिगृह नसलेल्या. त्यानंतर प्राथमिक शाळा 1 ते 7 किंवा 8 वसतिगृह असल्यास त्यांना 10 मानकं लागू नसणार आहे. ते असणार आहे 4, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 73 आणि 74 असे एकूण 10 मानकं लागू नसणार आहे आणि 118 मानकाची माहिती त्यांना भरायची आहे. त्यानंतर माध्यमिक शाळा जी आहे 5 ते 10च्या किंवा 8 ते 10 किंवा 5 ते 12 वसतिगृह नसलेल्या यांच्यासाठी एकूण 11 मानकं लागू नसणार आहे. 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 63, 64, 65, 66 असे 11 मानकं यांना लागू नसणार आहे. 117 मानकाची माहिती यांना भरावी लागणार आहे. त्यानंतरचा प्रकार आहे शाळेचा माध्यमिक शाळा 5 ते 10, 8 ते 10 किंवा 5 ते 12 वसतिगृह असलेल्या यांच्यासाठी फक्त 7 मानके लागू नसणार आहे. ते असणार आहे 29, 30, 31, 32, 33, 34, 35. तर असे यांना एकूण 121 मानकाचीच माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतरचा शाळेचा जो प्रकार आहे मित्रांनो, उच्च माध्यमिक शाळा फक्त 11वी 12वी वसतिगृह नसलेल्या, तर यामध्ये या शाळांना एकूण 11 मानके लागू नसणार आहे. 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 63, 64, 65 आणि 66 क्रमांकाचं जे मानक आहे ते यांना लागू नसणार आहे. यांना 117 मानकाची माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर शेवटचा जो प्रकार आहे शाळेचा, उच्च माध्यमिक शाळा फक्त 11वी 12वी वसतिगृह असलेल्या यांच्यासाठी 7 मानकाची माहिती यांना भरावी नाही लागणार आहे. ते असणार आहे 29, 30, 31, 32, 33, 34, 35. एकूण 7 मानकं यांना भरावे लागणार नाही. यांना 121 मानकाचीच माहिती भरावी लागणार आहे. तर मित्रांनो, काही शाळानुसार आपल्याला हे वर्गीकरण इथे दिलेलं आहे, कोणत्या शाळांना कोणते मानके लागू नसणार आहे. तर हे खूप महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो माहिती. त्यानंतर मित्रांनो, आपण शाळानिहाय आपल्याला कोणकोणती मानके लागू नसणार आहे 128 पैकी, त्याची सविस्तर माहिती जाणून घेतली. सोबतच मित्रांनो, आता इथे बघा, आपले एकूण क्षेत्र सहा असणार आहे आणि त्या अंतर्गत जसं पहिलं क्षेत्र आहे, त्या अंतर्गत उपक्षेत्र जे आहे ते 12 असणार आहे. त्याची माहिती सविस्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु मित्रांनो, आपल्याला ती माहिती भरताना जसं एका मानकाची आपण माहिती भरत आहोत, तर आपल्याला चार स्तरामध्ये ती माहिती असणार आहे. जसं पहिलं जे असणार आहे, पहिला जो स्तर त्यामध्ये असणार आहे तो असणार आहे प्रारंभिक, त्यासाठी मित्रांनो 1 गुण असणार आहे. त्यानंतर दुसरा जो स्तर आहे, जर आपण दुसऱ्या स्तरामध्ये आलो, जसं इथे स्तर दिसत आहे आणि स्तर यानुसार जर दुसऱ्या स्तरामध्ये जर आपण येत असेल तर तो स्तर जो असणार आहे मित्रांनो, तो असणार आहे प्रगतिशील म्हणून आणि त्यासाठी 2 गुण असणार आहे. त्यानंतर तिसरा जो स्तर आहे मित्रांनो यामध्ये, तो असणार आहे प्रगत म्हणून आणि त्यासाठी 3 गुण असणार आहे. आणि चौथा जो स्तर आहे प्रवीण म्हणून शेवटचा, हा यासाठी असणार आहे 4 गुण. म्हणजे जर आपण प्रवीण या क्षेत्रावर, स्तरावर असाल, तर तो सर्वात वरचा स्तर असणार आहे आपला. तर यानुसार आपल्याला माहिती भरायची आहे. मध्ये आपण SQAAF अंतर्गत जे आपल्याला माहिती भरायची आहे, त्या अंतर्गत एकूण क्षेत्र किती असणार आहे, क्षेत्रानुसार एकूण मानके किती असणार आहे, कोणत्या शाळेला कोणती मानके लागू नसणार आहे आणि इतर सर्व माहिती सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. लगेचच मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा स्तरावर हे जे प्रपत्र आहे, हे प्रपत्र कसं भरायचं, क्षेत्रनिहाय, याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. याची पूर्ण सिरीजच मित्रांनो आपण बघणार आहोत आणि अत्यंत ते महत्त्वाची असणार आहे. तर अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेचच मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathishala.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.